नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर मनमोकळेपणाने बोलणार आहोत ज्यामुळे आपली झोप बिघडते, मन दडपून जातं आणि आपलं संपूर्ण आयुष्य जणू धुक्यात हरवतं. जास्त विचार करणं, ओव्हरथिंकिंग. आपण शांत बसलो असतो, पण मन मात्र वेगाने धावत असतं. कधी आपण स्वतःला विचारता का, हे एवढं विचार करणं मी थांबवूच का शकत नाही? घरची कामं, नाती, मुलं, नोकरी, भविष्य, भूतकाळ, सगळं मनात एकत्र धावत राहतं. कधी कधी तर असं वाटतं, मन माझं आहे की मी मनाची? दैनंदिन जीवनात तीन मुख्य कारणांमुळे जास्त विचार सुरू होतात. पहिला विचार म्हणजे अज्ञाताची भीती. काय होईल? यश मिळेल का? नोकरी लागेल का? मी अपयशी ठरले तर? ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही, उद्या काय होणार आणि आपल्या हातात पण नाही, त्याची काळजी आपण करत बसतो. गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अयोग्यता भीतेह, भीती ही अज्ञानातूनच जन्मते. त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नये. दुसरा विचार म्हणजे नियंत्रणाची इच्छा असणे. म्हणजेच आपण सगळं आपल्या हातात असावं असं मानतो, पण जीवन हे पन्नास टक्के आपल्या हातात आणि पन्नास टक्के प्रवाहात असतं. रामदास स्वामी म्हणतात, जे जे होईल ते ते पाहावे, चिंता कोणिया करी. त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होईल ही अपेक्षा सोडून द्या. तिसरा विचार म्हणजे मनाचा वेग. आपले विचार पंच्याऐंशी टक्के पुनरावृत्तीचे असतात, हे मानसशास्त्र सांगतं. म्हणजे ज्या गोष्टी काल त्रास देत होत्या त्या आजही देतात, फक्त आपण त्यांना थांबवू शकलो नाही म्हणून. त्यामुळे मनाला ब्रेक लावून मनाचा वेग कमी करणे फार गरजेचे असते. मंडळी, सगळ्यात मुख्य म्हणजे मनाची स्थिरता कशी आणावी हा प्रश्न उभा राहतो. समर्थ रामदास स्वामी दासबोधात फार सुंदर सांगतात, चंचल मनासी धंदा द्यावा. याचा अर्थ होतो, मन कधीही रिकामं ठेवू नका. रिकाम्या मनातच भीती, काळजी, अतिविचार प्रवेश करतात. जेव्हा मन रिकामे असते तेव्हा ते चंचल बनते. त्याला एखाद्या कामात लावल्याने मनाची चंचलता कमी होते. कामात गुंतल्यामुळे नकारात्मक विचारांना वाव मिळत नाही आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. धंदा म्हणजे केवळ व्यावसायिक काम नव्हे, तर त्याला भक्ती, ज्ञान, कर्म किंवा इतर कोणत्याही योग्य कामात व्यस्त ठेवल्याने मनाची एकाग्रता साधता येते आणि चुकीचे विचार टाळता येतात. हे सर्व मार्ग मनाला स्थिर ठेवण्यास मदत करतात.
दिवसाची योजना करा. कामात स्वतःला गुंतवा. मनाला दिशा द्या. रामदास स्वामींच्या मनाचे श्लोकात एक सुंदर शिकवण आहे, मन वश केले पाहिजे तेव्हाच आपण जग जिंकू शकतो. मनावर नियंत्रण म्हणजे विचार बंद करणं नाही, विचारांना दिशा देणं. जसं पाण्याचा प्रवाह जर एका दिशेने सोडला तर तो नदी बनतो आणि दिशेविना ठेवला तर दलदल बनतो. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, वायूप्रमाणे मनाचे चंचलपण वारा थांबवू शकत नाही, पण त्याला आपण खिडक्या बंद करून नियंत्रित करू शकतो. तसेच विचार थांबवता येत नाहीत, पण आपण कोणत्या विचारांना महत्त्व द्यायचं हे ठरवू शकतो. मंडळी, आता आपण काही दैनंदिन जीवनातील मनाला शांती कसे देता येईल असे अगदी सोपे उपाय आपण बघू. उपाय पहिला, काहीही विचार आला की स्वतःला विचारा, हा विचार तीन मिनिटांनी माझ्यासाठी उपयोगाचा आहे का? उत्तर नाही असेल तर लगेच मनाला दुसरी दिशा द्या आणि त्या गोष्टीबद्दल विचार करू नका जी आपल्या उपयोगाची नाही. उपाय दुसरा, विचाराला नाव द्या. हा काळजीचा विचार आहे, हा तुलना करणारा विचार आहे, हा आपल्या फायद्याचा आहे की नुकसानीचा, असं नाव दिलं की विचाराचं सामर्थ्य कमी होतं. उपाय तिसरा, नकारात्मक विचार थांबवा. त्याला सकारात्मक वाक्याने लगेच रिप्लेस करा. म्हणजे कसं तर, मी नाही करू शकत असं बोलण्यापेक्षा मी प्रयत्न नक्कीच करू शकते, बाकी बघू काय होते ते. उपाय चौथा, सकाळची पाच मिनिटांची शांतता. जाग येताच फोन नको. पहिल्या पाच मिनिटांत फक्त मनाला शांत श्वास द्या. उपाय पाचवा, संध्याकाळी दहा मिनिटांचा कृतज्ञता वेळ पाळा. म्हणजेच तीन गोष्टी लिहा ज्या आज माझ्या आयुष्यात चांगल्या घडल्या आहे. उपाय सहावा, कामांची यादी बनवा. रात्री झोपण्याच्या आधी डोक्यातील सगळे विचार कागदावर लिहा. आहो एकदा लिहून तर बघा, एकदम मन रिकामे आणि हलके होते. उपाय सातवा, शरीराला शांतता द्या. मन पण शांत होतं. रोज रात्री कोमट गरम पाण्यात पाय बुडवून ठेवा. हा उपाय आपले मन अगदी शांत करतं. उपाय आठवा, रोज संध्याकाळी रामरक्षा पठण करा. संपूर्ण रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे अत्यंत शक्तिशाली मानले जाते, कारण ते सर्व प्रकारच्या भीती आणि संकटांपासून मुक्ती देते. हे स्तोत्र पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती एक सूक्ष्म संरक्षक कवच निर्माण करते, ज्यामुळे अनिष्ट शक्तींपासून बचाव होतो. उपाय नववा, रोज सकाळी किंवा संध्याकाळी मन शांत करून ओंकार पाच मिनिट म्हणावा. ओंकाराचा आवाज मनातील धडधड कमी करतो. ओंकार जपाने शरीरात ऊर्जा आणि उत्साह संचारतो. मन शांत होते आणि तणाव कमी होतो. ओंकार मंत्राच्या पठणाने सकारात्मक विचारांची निर्मिती होते. उपाय दहावा, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा एकशे आठ वेळा श्री राम जय राम जय जय राम हा जप मनाच्या वेगाला अर्ध्यावर आणतो. समर्थांनी स्वतः यात शक्ती असल्याचं सांगितलं आहे. या मंत्राचा जप केल्याने देवाचे स्मरण होते, ज्यामुळे भक्ताला आत्मिक शांती मिळते, मनाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मन प्रसन्न राहते. हे दहा उपाय नक्की करून बघा. वेळच नसेल तर एक तरी उपाय नक्की करा. स्वामी विवेकानंद म्हणतात, मनाला सांगायला शिका, आता विचार करणे खूप झाले. आपण स्वतःलाच परवानगी देतो विचारांमध्ये बुडून जायची. एकदा मनाला थांबवायला शिकलात तर तुम्हीच स्वतःचे स्वामी व्हाल. मंडळी, जास्त विचार थांबवण्याची पहिली पायरी म्हणजे मी विचार करतोय याची जाणीव. जसं सूर्य उगवल्यावर अंधार जाऊन जातो, तसंच जाणीव झाल्यावर जास्त विचार आपोआप निघून जातात. आजच ठरवा, मी विचारांचा गुलाम नाही, मी माझ्या मनाचा स्वामी आहे. जर ही माहिती तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर अशाच आणखी शांतता देणाऱ्या विषयांसाठी चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.